मित्रांनो, जय भीम. सध्या मराठा आरक्षण हा मुद्दा काफी महत्त्वपूर्ण आहे आणि नुकतेच लाखो मराठा हे मुंबईला आझाद मैदानामध्ये आंदोलन करीत होते. मनोज जरांगे पाटील यांनी एक निश्चय केला की मराठ्यांना आंदोलन मिळण्यासाठी त्यांनी आझाद मैदानामध्ये ते उपोषणाला बसले आणि मराठ्यांच्या काही मागण्या सरकारकडून मान्य पण केल्या. परंतु मित्रांनो, ज्या पद्धतीने मराठा आरक्षण हे मिळायलाच पाहिजे ह्यामध्ये कुणाचेही दुमत नाही, परंतु ते संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीने की मराठ्याच्या काही मागण्या पूर्ण झाल्या आणि मनोज जरांगे पाटील हे दवाखान्यामध्ये भरती आहेत आणि ते सध्या एक सोशल मीडियामध्ये एक पोस्ट व्हायरल होत आहे आणि त्या पोस्टमध्ये मराठ्यांना आरक्षण का महत्वाचं ह्याविषयी माहिती देताना त्यांनी एक विशिष्ट जातीचा उल्लेख केलेला आहे आणि जातीचा उल्लेख करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु जातीचा गर्व करणे हे कुणालाही पटणार नाही. त्यांनी असे लिहिले आहे की आरक्षण का महत्वाचे? बापाने कर्ज घेऊन मुलाला शिकवले, मुलांनी अभ्यास करून 90% मिळवले, परंतु आरक्षणामुळे फुकट मिळालेले 45% वाले सरकारने नोकरीला लावले. घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे, असे एक पोस्ट सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहे आणि ह्यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा की घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे गेले. तर मित्रांनो, घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे हे नेमकं कुणाला म्हटलं आहे आणि या म्हणण्याचा अर्थ काय आहे, जे सध्या सोशल मीडियामध्ये ती पोस्ट व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की बापाने कर्ज घेऊन मुलाला शिकवले, मुलांनी अभ्यास करून 90% मिळवले, परंतु आरक्षणामुळे फुकट मिळालेले 45% वाले सरकारने नोकरीला लावले. मित्रांनो, ज्यावेळी विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठ्यासाठी आरक्षण दिले होते, परंतु काही श्रीमंत मराठ्यांनी ते आरक्षण नाकारले आणि आज मराठा आरक्षणाची मांग करीत आहे. आरक्षण निश्चित मिळाले पाहिजे. आरक्षण हे संविधानिक मार्गाने मिळेलच, परंतु ही ज्या पद्धतीने ही पोस्ट सध्या व्हायरल होत आहे, यामध्ये एक जातीचा गर्व ह्यामध्ये दाखवलेला आहे की आम्हाला आरक्षणामुळे तुम्हाला फुकट मिळाले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नेमकं म्हणजे त्यामध्ये घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे. मित्रांनो, आरक्षण हे ज्या पद्धतीने सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी हे आरक्षण दिलं आहे. आरक्षण जे वर्षानुवर्षे वंचित समाज, शोषित समाज, अल्पसंख्याक यांना समाजात सामाजिक समतेमध्ये आणण्यासाठी त्यांना आरक्षणातून त्यांचे जीवनमान उंचावेल यासाठी हे आरक्षण दिले आहे. परंतु ज्या पद्धतीने ही एक पोस्ट व्हायरल होत आहे, हे अतिशय निंदनीय आहे. आणि त्यामध्ये जो त्यांनी शब्द वापरलेला आहे की घोड्याच्या शर्यतीत गाढव पुढे, नेमकं गाढव कुणाला म्हणत आहेत? गाढव की जे आरक्षण घेत आहेत त्यांना गाढव म्हणत आहेत? आरक्षणामुळे जर जी असमानता, जी सामाजिक विषमता, जे वंचित घटक आहेत, जर ते शिक्षणामुळे आणि आरक्षणामुळे जर सामाजिक समतेमध्ये जर येत असेल तर काय बिघडलं? आज मराठा आरक्षणाची मांग करत आहेत. सरकारने त्यावर काही त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या आहेत, परंतु या पद्धतीने हे अशा पद्धतीचे पोस्ट लिहून त्यांना काय साधायचं आहे की समाजामध्ये एका विशिष्ट जातीचा, समाजाचा एक द्वेष भावना करायचा आहे, हे या पोस्टमधून दिसून येते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.